भि.रा. खटोड कन्या विद्यालयामध्ये लोकशाही पद्धतीने विद्यार्थिनी प्रतिनिधीची निवड. मंगळवार दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी भि.रा. खटोड कन्या विद्यालयामध्ये विद्यार्थिनी प्रतिनिधीची निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. या प्रक्रियेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या प्रत्येक वर्गातील प्रतिनिधी विद्यालयाच्या विद्यार्थिनी प्रतिनिधीसाठी मतदान केले. या मतदान प्रक्रियेमध्ये पाच उमेदवारांसाठी एकूण एकशे ऐंशी मतदारांनी सहभाग नोंदवला. लोकशाही पद्धतीने संपूर्ण मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. या प्रक्रियेत वर्ग प्रतिनिधी विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष लोकशाही प्रक्रियेचा अनुभव घेऊन मतदान केले. सदरची प्रक्रिया अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यामध्ये कुमारी गौरी गणेश दहिवाळ दहावी ब ही विद्यार्थिनी विद्यालयाची प्रतिनिधी म्हणून निवडून आली. या मतदान प्रक्रियेसाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विद्यालयाचे सन्माननीय चेअरमन श्री दत्तात्रय साबळे साहेब, विद्यालयाच्या प्राचार्या मान्य विद्या कुलकर्णी मॅडम, उपमुख्याध्यापक मान्य श्री किशोर खुरंगे सर, प्रवेक्षिका सौ मंगला डोळस मॅडम व सौ अनिता शिंदे मॅडम यांनी उमेदवारांना व निवडणूक प्रक्रिया टीमला शुभेच्छा दिल्या. तसेच विजयी विद्यार्थिनी प्रतिनिधीचे सर्वांनी अभिनंदन केले.
नमस्कार. भि.रा. खटोड कन्या विद्यालय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जी एस पदासाठी विद्यार्थिनी प्रतिनिधींची निवडणूक घेत आहे. ही जी प्रक्रिया आहे ही लोकशाही पद्धतीने राबवली जात आहे. हा जो संपूर्ण कार्यक्रम होता हा दहा दिवसांपूर्वीच जाहीर करण्यात आलेला होता. अर्जाची विक्री, त्यानंतर उमेदवार म्हणून ज्या काही विद्यार्थिनी इयत्ता दहावीतील प्रत्येक तुकडीतील एक एक विद्यार्थिनी अशा पाच उमेदवार ज्या होत्या या पाच उमेदवारांची उमेदवारी घोषित झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अर्जाची छाननी झाली. जर कुणाला अर्ज मागे घ्यायचा असेल त्या पद्धतीने ही प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. आचारसंहिता जी होती ती काच फलकामध्ये लावण्यात आलेली होती आणि प्रचारासाठीही वेळ देण्यात आलेली होती. अशा प्रकारे निवडणूक प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी भि.रा. खटोड कन्या विद्यालयामध्ये विद्यार्थिनी ज्या आहेत त्या निवडणूक जी प्रक्रिया आहे ती स्वतः प्रत्यक्ष अनुभवातून घेत आहेत.
या प्रक्रियेमध्ये सकाळ विभाग मतदान निरीक्षक म्हणून श्री शेख सर, मतदान केंद्राध्यक्ष श्री आढाव सर, मतदान अधिकारी सौ जंगले मॅडम, सौ डोंगरे मॅडम, श्रीमती शेटे मॅडम, श्री देशमुख सर यांनी कामकाज पाहिले. दुपार विभागाचे मतदान निरीक्षक श्री अजय पुंड सर, केंद्राध्यक्ष श्री आदिनाथ जोशी सर, मतदान अधिकारी सौ शुभांगी गटणे मॅडम, श्री वैभव गायकवाड सर, सौ रंजना बारहाते मॅडम यांनी कामकाज पाहिले. प्रभात विभागाचे फोटो श्री मेढे सर यांनी तर दुपार विभागाचे फोटो श्री अवधूत कुलकर्णी सर यांनी काढले. श्री दोमल सर, श्री जगताप सर यांनी प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले.
बाकीच्यांनी म्हणजे त्या निवडून आलेल्या जनरल सेक्रेटरीने त्यांना तुच्छ असं काही नेमू नका. उलट ती आपलीच म्हणजे स्पोर्ट पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात हे मतदान व्हायला पाहिजे आणि निवडून आल्यानंतर ती मैत्रीण आपली तशीच राहिली पाहिजे असे मी जे उमेदवारांना सुचवू इच्छितो.
त्याचबरोबर विशेष बाब म्हणजे आपल्या विद्यालयातील दहावी क मधील विद्यार्थिनी कुमारी भार्गवी गायकवाड ही सध्या शिक्षणासोबत TIRANGA NEWS या चॅनलची न्यूज रिपोर्टर म्हणून काम करत आहे. कुमारी भार्गवी हिने या प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला. TIRANGA NEWS साठी भार्गवी गायकवाड, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.